हां, तर ते बोलतात ना, बोलणं असतं त्यांचं सगळे विचार.
हं.
शेवटी त्यांचं बाळ द्यायचं म्हटल्यावर ते विचार करूनच सगळं देणार ना.
हां. आपण जसं करणार तसंच होतं.
हां, आणि ते कसे कामधंद्याला जातात, ते कामाला गेल्यामुळे त्यांचा जीव अर्ध बाळाकडं, अर्ध जीव बा त्यांचं घरात असतो, अर्धा जीव बाहेर असतं.
हो. हां. होय. पण लहान बाळ होतं तेव्हा तसंच होतं ते.
मग कारण लहान बाळ आहे ना ते,
हो.
लहान बाळ असल्यामुळे चौकशी करतात, कुठं राहता, काय राहता, पहिलं काम केलंय नाही केलंय, ते सगळे माहिती काढतात ते सगळं.
हं. हं. हं.
म्हणजे आहे सोबत म्हणून तुमच्या तुम्हाला बघून कसे दुसऱ्या बाया पण कामाला येतात ना मग, नाही तर त्यांना वाटतं खरंच कामाला लावतात नाही लावत, असं होतं त्याच्यामुळं.
हं. हं. हो. नाही, मी तुम्हाला फर्स्ट टाइमच बघते, त्यामुळे माहित नाही.
हां, म्हणून तर म्हटलं ना, आता तुम्ही कसं बोलता तसं दुसऱ्या पण बाया आहेत की त्यांना वाटतं की खरंच कामाला लावतात का नाही लावत का दुसरीमुळं विश्वासासाठी हे व्हिडिओ की आपल्याला कुठेतरी टाकलं की त्यांना वाटेल हा बाबा खरंच ही कामं लावतात, त्यासाठी.
हं. हो का? हां, हां. लावतात. हां.
तर व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही. तर आज मावशीला घेऊन इंटरव्ह्यूसाठी गेले होते मी वाकडला. तर काम दाखवायचं होतं, पण ते कसं होतं, भरपूर लोकांना असं वाटतं खरंच काम लावत्यात नाही लावत, त्याच्यामुळे एक मनात भीती असते. तर त्यांना मी तेच सांगितलं की आम्ही सगळ्यांना कामं लावतो आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तर माझ्याकडे भरपूर कामं असतात, भरपूर रिप्लेसमेंट वगैरे पण होत्यात, आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी माझ्याकडे कंटिन्यू काम असतं आणि मी कामाला लावते. मला अशाच छान छान मुली मावश्या कामासाठी पाहिजे असतात, जे गरजू असतात ते. तर त्या मावशी पण माझ्यासोबत कम्फर्टेबल होते. म्हणजे कसं असतं, आपण कामाला जातो इंटरव्ह्यू घ्यायला किंवा दाखवायला, तर त्यांना एक भीती असते की काय होतं काय होतं, तर त्याच्यामुळे मी सोबत असते. तर मी आता त्यांच्याशी बोलणं झालं माझं, तर त्यांना बरं वाटलं. कारण कसं एखादी लेडीजसोबत असेल ना तर कम्फर्टेबल चांगलं वाटतं त्यांना, त्याच्यामुळे मी स्वतः जाते. तर इंटरव्ह्यू वगैरे झालं, आता मॅडम सांगणार आहे क कधी फायनल वगैरे करणार आहे. तर असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल, जर तुम्हाला कामाची गरज असेल किंवा भरपूर महिला मुली आहेत त्यांना कामच नाही आहे, तर मला कॉल करा, मी तुम्हाला काम लावून देईन आणि मॅडमशी बोलणं पण करून देईन. तर असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. आणि माझा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबरोबर तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला, टाटा, बाय.